लाडकी बहिणीच्या फेब्रुवारी हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपणार. 1500 की 2100 रुपये, महत्त्वाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत झालेल्या राज्यातील लाखो महिलांना आर्थिक मदतीचा मोठा दिलासा आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये थेट त्यांच्या बँकेच्या अकाउंटमध्ये जमा केले जातात. जानेवारी महिन्याचा हप्ता आधीच देण्याचा असून आता फेब्रुवारीचा हप्त्याची वाट सर्वजणच पाहत आहे. हा हप्ता नेमका कधी येणार आणि तो 1500 रुपये येणार की 2100 रुपये येणार याबाबत मोठी उत्सुकता लागलेली आहे. 20 दिवसात पैसे येण्याची शक्यता. योजनेच्या फेब्रुवारी हप्त्याबद्दल अधिकृत तारीख जाहीर झालेली नसली या महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यामध्ये कोणत्याही दिवशी हा हप्ता लाभार्थी महिलांच्या अकाउंटमध्ये येणार असल्याची शक्यता आहे. फेब्रुवारी महिना 28 दिवसाचा असल्याने 20 तारखेपर्यंत हप्ता मिळू शकतो असे प्रशासकीय सूत्राचे म्हणणे आहे. गेल्या 3 महिन्यांपासून हप्ता शेवटच्या आठवड्यात जमा केला जात आहे. त्यामुळे फेब्रुवारी महिन्यातही 15 ते 28 तारखेच्या दरम्यान पैसे जमा करण्याची शक्यता, मात्र या संदर्भात अद्यापही कृती घोषणा केलेली नाही. 1500 ऐवजी 2100 रुपये मिळणार का? राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान एकनाथ शिंदे यांनी या योजनेच्या मदतीला रकमेचा वाढवून 2100 रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र हे आश्वासन अद्याप प्रत्यक्ष आलेले नाही. या वाढीबाबत अर्थसंकल्पात निर्णय घेतला जाईल अशी चर्चा सुरू आहे. योजना सुरू झाल्यापासून लाखो महिलांना या योजनेचा अर्ज केला असून सरकारकडून लाभार्थ्यांची नावं पडताळणी प्रक्रियेअंतर्गत तपासली जात आहेत. त्यामुळे लाडकी बहिणींना पुढील महिन्यामध्ये काही महत्त्वाचे बदलाची शक्यता नाकारण्यात येत नाही. अपात्र महिलांचे अर्ज माघारी हजारो अर्ज रद्द झाले असून या योजनेअंतर्गत मोठ्या संख्येने महिलांना अर्ज केला होता. मात्र योजनेच्या नियमानुसार काही महिलांना अपात्र ठरवण्यात आले असून त्यांचे अर्ज रद्द करण्यात आले आहे. काही दिवसांपूर्वी अपात्र लाभार्थ्यांकडून पैसे परत घेतले जातील अशी चर्चा रंगली होती. यामुळे अनेक महिलांनी स्वतःहून अर्ज माघारी घेतले आहेत. राज्यात महिला व बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी अपात्र महिलांनी आपले अर्ज माघारी घ्यावेत असे आवाहन केले होते. त्यानंतर हजारो महिलांनी अर्ज मागे घेतले. सध्या लाडकी बहीण योजनेचे पात्र लाभार्थ्यांनी पडताळणी सुरू असून या योजना अधिक पारदर्शी ठेवण्यासाठी सरकार आपोआप योजना करत आहे. या योजनेअंतर्गत लाडकी बहीण योजनेचा उद्देश महत्त्व. ही योजना राज्यातील गरीब व आर्थिकदृष्ट्या दुर्बळ महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत यामुळे महिला अर्थव्यवस्थेत सक्षम होतील आणि त्यांच्या कुटुंबासाठी हातभार लावेल येईल. योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा 1500 रुपये मिळत असल्याचे यांना आर्थिक मदत उंचवण्यास मदत होईल असे या सरकारचा दृष्टिकोन होतं. सरकारकडून अधिकृत घोषणा कधी होणार याची अजून काही समोर आलेली नाही. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता नेमका कधी जमा होईल या संदर्भात सरकारकडून लवकरच अधिकृत माहिती जाहीर होण्याची शक्यता आहे. याशिवाय हप्त्याची रक्कम 1500 ऐवजी काही 2100 रुपये या निर्णयात येत्या अर्थसंकल्प अधिवेशनात चर्चा होईल. त्यामुळे राज्यातील महिलांना विशेष करून लक्ष घालणे लागत आहे.